Kavita Patil रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. बऱ्याचदा आपण बऱ्याच महिलांना अगदी निराशजनक पाहत असतो, तर आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाच्या अशा फक्त महिलांसाठी आरोग्य आणि सौंदर्याचं गुपित सांगणाऱ्या काही महत्त्वाच्या 15 टिप्स आपण पाहणार आहोत. काही साध्या सवयी, काही खास टिप्स, त्या पाळल्या तर तुमचं शरीर 10 वर्षांनी तरुण वाटेल, अगदी नैसर्गिकरित्या. या व्हिडिओत अशाच 15 सोप्या पण जबरदस्त आरोग्य टिप्स मी सांगणार आहे, ज्या प्रत्येक स्त्रीनं पाळायलाच हव्यात. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. टीप क्रमांक 1, सकाळी उठताच कोमट पाणी, त्यात लिंबू आणि मध. हा एक छोटासा उपाय पण शरीरासाठी मोठं टॉनिक आहे. टीप क्रमांक 2, रोज सकाळी 10 ते 15 मिनिटं सूर्यप्रकाशात बसा. व्हिटॅमिन डी मिळालं की हाडं, सांधे आणि मूडही तिन्हीही मजबूत. टीप क्रमांक 3, घरातलं साजूक तूप रोज 1 ते 2 चमचे खाणं महिलांसाठी फायदेशीरच. यामुळे पचन सुधारतं आणि मेंदूही तंदुरुस्त राहतो. टीप क्रमांक 4, शतावरी किंवा अश्वगंधा हे आयुर्वेदिक उपाय हार्मोन्स बॅलन्स ठेवायला मदत करतात. टीप क्रमांक 5, बाहेरचं फास्ट फूड, तेलकट खाणं टाळा. 2 वेळा घरचं ताजं आणि पौष्टिक जेवण हेच महिलांसाठी खरंच सुपरफूड आहे. टीप क्रमांक 6, तुमचं स्वयंपाकघर म्हणजे औषधालय. रोजच्या जेवणात हळद असलेलं काहीतरी नक्की ठेवा. हळद ही नैसर्गिक अँटीबायोटिक आहे. टीप क्रमांक 7, रोज 1 वाटी ताक किंवा दही हे तुमचं पचन सुधारतं आणि शरीरात थंडावा ठेवतं. विशेषतः उष्णतेच्या दिवसात तर हे अत्यंत उपयुक्त. टीप क्रमांक 8, झोप म्हणजे सौंदर्य आणि आरोग्याचं रहस्य. रोज 7 ते 8 तास शांत झोप घेणं हे शरीर आणि मन दोघांसाठी गरजेचं आहे. टीप क्रमांक 9, रोज 30 मिनिटं हालचाल आवश्यकच. मग ते चालणं असो, योगा असो किंवा घरकाम, महिलांचं शरीर सतत सक्रिय राहिलं पाहिजे. टीप क्रमांक 10, रोज किमान 2 ते 3 लिटर पाणी प्या. हे साधं वाटतं पण शरीर डिटॉक्स करायला आणि थकवा दूर ठेवायला खूप महत्त्वाचं आहे. टीप क्रमांक 11, तणाव टाळण्यासाठी प्राणायाम, ध्यान किंवा रोज 5 मिनिटं फक्त स्वतःसाठी वेळ द्या. मन शांत असेल तर शरीरही आरोग्यवान राहतं. टीप क्रमांक 12, आठवड्यातून 2दा आयुर्वेदिक काढा. उदाहरणार्थ आलं, हळद, तुळस, दालचिनी यांचा.
हिवाळ्यात आणि पावसात तर हा खूप फायदेशीर आहे. टीप क्रमांक 13, डिजिटल डिटॉक्स करा. आठवड्यातून एक दिवस मोबाईलपासून थोडा वेळ दूर राहा. आपल्या मनाला आणि डोळ्यांना विश्रांती द्या. टीप क्रमांक 14, वजनावर लक्ष ठेवा, पण स्वतःवर टीका करू नका. शरीर बदलेल, पण त्याला प्रेम आणि काळजीची गरज आहे, नकारात्मकतेची नाही. टीप क्रमांक 15, दर 6 महिन्यांनी एकदा मेडिकल चेकअप करून घ्या. थायरॉइड, हिमोग्लोबिन, BP, sugar याचं वेळेवर निदान केल्याने मोठे आजार टाळतात. तुमचं आरोग्य हे तुमच्या हातात आहे. थोडंसं नियोजन, थोडीशी काळजी आणि भरपूर प्रेम स्वतःवर, एवढं केलं की तुम्हीच तुमचं औषध आहात. कमेंट करून कळवा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.